जिद्द सत्य दाखवण्याची. फक्त आणि फक्त सत्य उघड करतो आम्ही.
आज संध्याकाळी 4 वाजता आम्हाला माहीत मिळाला की गोळीबार घटना झालेला म्हणून. जखमीला ज्यावेळी हॉस्पिटलला पोहोचले होता ते मरण पावलेलं आहे. त्यांचं नाव हाजी आहे. आणि आम्ही अर्धा तास नंतर आम्हाला माहिती भेटला की आरोपीच्या लोकेशन वगैरे, तरी पण ते आधी सरेंडर झालेलं आहे. पूर्ण आतापर्यंत आमच्या ताब्यातमध्ये 5 लोक आहे. 5 लोकांच्या विरुद्ध बरेच गुन्हा पण दाखल झालेला होता आणि त्यामध्ये मेन आरोपी आहे समीर शेख सरवर अलियास प्रमोद. येथे हाजीसोबत राहता होता. 2009 पासून ते सोबत राहता होता आणि ते पण बरेच गुन्ह्यामध्ये आरोपी पण होता आणि दोनोच्या विरुद्ध मोकाचा कलम पण लावलेला होता 2016मध्ये. या क्राईममध्ये पण ते दोघा जेलमध्ये होता. बट तरी पण मागचे 3 वर्षापासून त्यांच्या काही पर्सनल खुन्नस पण आहे आणि त्यांच्या झगडा भांडण चालू होता. आणि आज विचारपूस केलेला आहे समीर शेखला. त्यांना ते त्यांच्या मन असं आहे की ते मला मारण्यासाठी प्रयत्न करतो असा काही नागपूरमध्ये त्यांना माहिती भेटलेला होता. तो त्यांच्या आधी त्यांना डिसाईड केला की त्यांना मारण्यासाठी. तो त्या अनुषंगाने आज त्यांना दिग्रस काल ते दिग्रसपासून म्हणजे पासून 2 लोक सोबत म्हणजे टोटल 3 लोक दिग्रस वरून आलेला आहे आणि एक नाकोडावरून आणि एक नागपूरवरून लोक सामील झालेले आहे आणि अजून आरोपी आहे त्यामध्ये. पण आतापर्यंत आम्ही 5 लोक नेम समीर शेख, प्रशांत राजेंद्र मलवेनी, निलेश, श्रीकांत आणि राजेश हे लोकांना आता ताब्यात घेतलेलं आहे. आणि त्यांच्यासोबत आम्ही 4 वेपन अवैधरित्या जो फायरआर्म आहे त्यांना पण जप्त केलेला आहे आणि चाकू पण जप्त केलेला आहे. आणि जे जे पुढच्या कारवाई आता गुन्हा दाखल करून त्यांना अटक करून पुढचा तपास सुरू करणार आहे.